नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कुठल्या पिकाची आपण लागवड केली तर आपल्याला दोन पैसे मिळू शकते किंवा आपले पैसे होऊ शकतात, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी आपण चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये एक 10 ते 12 वेगवेगळे पिकं सांगणार आहे. त्यामध्ये वेलवर्गीय पिकं सांगणार आहे, भाजीपाला पिकं सांगणार आहे, कमी दिवसाचे येणारे पिकं पण सांगणार आहे. तर सर्वप्रथम पहिले जे पीक सांगणार आहे ते म्हणजे की आहे आपलं टोमॅटो. टोमॅटोची जरी आपण लागवड केली तरी पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला रेट मिळण्याचे जे आहे का चान्सेस आहे. टोमॅटोमध्ये आपण गावरान सेगमेंटमध्ये पण करू शकता, त्याचबरोबर हायब्रिड सेगमेंटमध्ये पण करू शकता. त्याचबरोबर दुसरे जे पीक आहे आपलं ते म्हणजे की मिरची. मिरचीचं पण पीक आपण घेऊ शकतो, जसे की आपली ज्वेलरीमध्ये आहे, त्याचबरोबर डोळ मिरची आहे, त्याचबरोबर जी आपली G4 सेगमेंटमध्ये आपण जिला म्हणत असतो ती मिरची आहे. मिरचीचं एक प्रमुख कारण म्हणजे जो म्हणजे की ब्लॅक थ्रिप्स आहे, तोच एक प्रमुख जो कीड म्हणू आपण त्याला, की तिच्यापासूनच आपल्याला बचाव करणं खूप गरजेचं आहे. तिला पण देखील चांगल्या प्रकारे जे आहे का रेट मिळू शकता. त्याचबरोबर तिसरे जे पीक आहे ते म्हणजे की गवार. गवार, आता तुम्ही म्हणशाल की गवार हे जे पीक आहे तर याला जे लेबरचा प्रॉब्लेम येत असतो, पण गवार हे पीक जे आहे का कंटिन्यू सगळे शेतकरी याला करू शकत नाही. त्यामुळे जे ठराविक शेतकरी थोडे थोडे एरियामध्ये जे शेतकरी करत असतात त्यांना पण याचे पण चांगल्या प्रकारे जे आहे का दर जे मिळण्याचे जे आहे का चान्सेस आहे. कारण की सगळे शेतकरी करत नसल्यामुळे आपण जर गवारची जर लागवड केली तरी पण चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचे फायदे होऊ शकतात. त्याचबरोबर चौथे जे पीक आहे ते म्हणजे की झेंडू. झेंडू त्यामध्ये आपण येलो पण लावू शकतो, त्यानंतर ऑरेंज पण लावू शकतो. झेंडूचे पण जर आपण लागवड केली ते त्यांनी पण आपल्याला चांगल्या प्रकारे जे का दर मिळण्याचे चान्सेस आहे. कारण की झेंडूमध्ये जो डिसीज येत असतो जो म्हणजे की स्टेम रॉट, ज्याला मराठीमध्ये बऱ्याचशा भागांमध्ये पिचक्या पण म्हणत असतात, तर त्या पिकापासून त्या रोगापासून जरी आपण बचाव केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे जे का उत्पन्न ते पीक देऊ शकतं. त्याचबरोबर दर पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्याचबरोबर जे पाचवं जे पीक आहे ते म्हणजे की वांगा. वांगामध्ये आपण जो भरताचा वांगा आहे तो पण करू शकतो. त्याचबरोबर पंचगंगाचा वांगा आहे साधा गावरानमध्ये, तो पण करू शकतो. त्याचे पण आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचे दर मिळू शकतात. त्याचबरोबर त्यामध्ये जास्त दिवस चालू असल्यामुळे, चालत असल्यामुळे त्या पिकामध्ये जे आहे का आपल्याला बेनिफिट मिळण्याचे जास्त चान्सेस असतात. ते म्हणजे की मार्केटमध्ये जरी मंदी आली पण ते पीक जास्त दिवस चालत असल्यामुळे आपल्याला जे आहे का तेजी पण आणि मंदी पण दिसायला जे आपल्याला म्हणजे भेटू शकते. त्याचबरोबर सहावे जे पीक आहे ते म्हणजे की भेंडी. भेंडी एक साधारणपणे 45 ते 50 दिवसामध्ये चालू होत असतं. त्यामध्ये आपले जर विचार केला आपण तर राधिका जी भेंडी आहे ती पण लावू शकते किंवा अन्य बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या भेंडीच्या पण जाती आहेत ते लावू शकता. भेंडीपासून पण आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं, दोन पैसे आपल्याला मिळू शकतात. त्याचबरोबर सातवं जे पीक आहे ते म्हणजे की काकडी. उन्हाळ्यामध्ये बरेचसे शेतकरी जे आहे का काकडीची पण लागवड करत असतात. एक साधारणपणे 25 ते 35 दिवसापर्यंत जे आहे का हे पीक चालू होत असतं आणि उन्हाळ्यामध्ये बरेचसे शेतकरी त्याला खाण्यासाठी जे आहे का उत्कृष्ट असतात. त्यामुळे जे आहे का त्याला पण चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला दर मिळण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर आठवे जे पीक आहे ते म्हणजे की वाल किंवा मग त्याला आपण घेवडा पण म्हणत असतो. त्या पिकाची जरी आपण लागवड केली त्यांनी पण आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का रेट मिळण्याचे चान्सेस आहे. आपल्याला त्यामुळे चांगल्या प्रकारे जे आहे का फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर वेलवर्गीय जे पिकं आहे जसं की आपलं कारलं आहे, त्याचबरोबर वाल आहे, गिलके आहे, दोडके आहे, हे पण पिकांचे जरी आपण लागवड केले तरी पण आपल्याला जे आहे का चांगले दर मिळू शकतात. त्याचबरोबर कमी दिवसाचे जे पीक आहे जे आपल्याला करायचे असेल ते म्हणजे की आपण धने, मेथी का धने पण करू शकता, त्याचबरोबर मेथी पण करू शकता. तरी पण जे आहे का कमी दिवसामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. दोन पैसे आपल्याला त्याचं पण आपल्याला त्याच्यापासून आपल्याला मिळू शकतो. त्याचबरोबर दुसरे जे पीक आहे ते म्हणजे फ्लॉवर आहे, कोबी आहे. त्याचे जरी आपण एक साधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये जर लागवड केली त्याच्यापासून पण आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आपण ही जे पिकाची लागवड करत आहोत तर हे आपण मल्चिंगवरती करू शकतो. त्याचबरोबर आपण बेड वाफेवरती जर करायचे असेल आपल्याला त्यांनी पण आपण करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे पीक आपल्याला करत असताना आपल्याला जे आहे का ठिबक सिंचनचा, त्याचबरोबर स्प्रिंकलरचा आणि मल्चिंगचा या गोष्टींचा जरी आपण वापर केला तरी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का याचा फायदा होऊ शकतो. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला बरेचसे व्हिडिओ पण आहे, मिरचीचे आहे, टोमॅटोचे आहे, अद्रकचे पण आहे, बरेचसे व्हिडिओ आहे. जर काही अडचणी असेल तर ते व्हिडिओ पण बघू शकता. धन्यवाद.